छावा चित्रपट पाहण्यासाठी आयलेक्समध्ये प्रेक्षकांची गर्दी. विकी कौशलची मुख्य भूमिका असलेल्या बहुप्रतीक्षित ऐतिहासिक छावा चित्रपट अखेर 14 फेब्रुवारीला जगभरातील सिनेमागृहांमध्ये प्रदर्शित झालाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा सांगणारा हा चित्रपट पाहण्यासाठी कल्याणम लॉन्समधील आयलेक्स सिनेमागृहामध्ये प्रेक्षक गर्दी करत आहेत. चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. छावा हा मराठा सम्राट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आगामी भारतीय हिंदी भाषेतील ऐतिहासिक चित्रपट आहे. यात रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, आशुतोष राणा आणि दिव्या दत्ता यांच्यासोबत विकी कौशल मुख्य भूमिकेत आहे. याचं दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलंय. दिनेश विजन यांनी मॅडॉक फिल्म्स अंतर्गत निर्मिती केली आहे. हा चित्रपट 14 फेब्रुवारी रोजी चित्रपटगृहामध्ये येताच प्रेक्षकांनी पाहण्यासाठी तोबा गर्दी केली आहे. युद्ध संभाजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील विविध प्रसंग अंगावर शहारे आणणारे आहे. चित्रपटाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येकजण लक्षपूर्वक चित्रपट पाहतो हे विशेष. छावा सिनेमाची घोषणा झाल्यापासून चित्रपटाबद्दल खूप उत्सुकता होती. आधीच डिसेंबरमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार होता, पण नंतर प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलली. अखेर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. चित्रपटाचं ॲडव्हान्स बुकिंग जबरदस्त चालू असल्याचं दिसून येत आहे. चित्रपट पाहिल्यानंतर सोशल प्रेक्षक वर्गातून चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. निसर्गरम्य वातावरण, स्वच्छतेला प्राधान्य व सुरक्षितता असलेल्या कल्याणम लॉन्सच्या आयलेक्स सिनेमागृहात तिकीट बुकिंगसाठी गोविंद माळी 9021502952, देविदास बडे 9325320184 यांच्याकडे प्रेक्षकांनी कॉल करून बुकिंग करावे, असं आवाहन आयलेक्स सिनेमागृहाच्या संचालिका सौ रुपालिता ईश्वर दराडे यांनी केलं आहे.